धुळे शहरातील धुळे महानगरपालिकेतील माजी स्थायी समिती सभापती दिपक खोपडे उर्फ बंटी खोपडे यांच्या विरोधात शहादा येथील रहिवासी महिलेने विनयभंगाचा गुन्हा दाखल केला असून सदर गुन्हा हा राजकीय द्वेषापोटी करण्यात आला असून सदर गुन्हा मागे घेण्यात यावा व सदर गुन्ह्याची तपासणी करण्यात यावी या संदर्भात स्थानिक नागरिकांतर्फे पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढून निषेध करण्यात आला. याविषयी स्थानिक नागरिकांतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला.
आज मोर्चाचं स्वरूप असं आहे की 2 दिवसापूर्वी एक सीमा नावाची महिलेने, ती राहते शहाद्याला, तिने चाळीसगाव पोलीस स्टेशनपाशी बंटीभाऊ खोपडे यांच्या नावाने एक तक्रार लिहिलेली की बंटीभाऊ खोपडे यांनी माझी छेडखानी केली आणि 1200 रुपये माझ्याकडनं हिसकावून घेतले, अशी तिने कंप्लेंट केलेली. 2 दिवसापूर्वी केलेली होती. प्रशासनही याचा तपास करत होते, पण प्रशासनाला बंटी भाऊचं नाव कुठंच दिसत नव्हतं. पण राजकीय काही लोकांनी दबाव आणून यावर पोलिसांना व प्रशासनांना वरतून दबाव आणून बंटी भाऊ खोपडे यांचं नाव टाकण्यास मजबूर केले. आमचं एवढंच म्हणणं आहे नागरिकांचं, आज जेवढे जमलेले आहे चाळीसगाव रोड चौफुलीतले, पवननगर असो, हुडको असो, इथले हजारो नागरिक इथं आहे आणि त्यांनी एक निर्धार केलेला आहे की बंटीभाऊ खोपडे आजपर्यंत महिला आणि महिलांसाठी सगळ्यात पुढं राहतात. आज चाळीसगाव रोडवर जेव्हा ही दंगल झाली होती, हिंदू मुस्लिम जेव्हा दंगल झाली होती, तेव्हाही एकाही महिलेला, कोणाच्या आया बहिणींना वाचवण्यासाठी सगळ्यात पुढं बंटीभाऊ खोपडे होता. आजही तो माणूस असं करू शकत नाही, कोणालाही माहिती आहे. पण या खोटे गुन्ह्यात राजेंद्र आंपळकर यांनी त्यांचा जो जो राजकीय जुना त्यांचा असेल, त्यांच्या मनात खतखत असेल, ही काढण्यासाठी त्या बाईला लावून असा छोटा खोटा गुन्हा आमच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. बंटी भाऊ असा कोणताही गुन्हा करू शकत नाही, इथल्या सगळ्या तमाम नागरिकांना माहिती आहे. म्हणून आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो आणि आम्ही सर्व महिला आणि पुरुष आज कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहात की आमच्या बंटी भाऊ खोपडे यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे, खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, तो कायमस्वरूपी तो बंद काढून टाकावा आणि त्यांना जी दिलेली आहे तिच्यावर सखोल चौकशी करून त्या बाईवर, ज्या खोट्या गुन्ह्यात ज्या बाईंनी ज्या बंटी भाऊंवर गुन्हा दाखल केलेला आहे तिची तपासून घ्यावी आणि त्याच्या मागचा कोण सूत्रधार आहे. आमच्या मते राजेंद्र आंपळकर यांनी ही फोन करून त्यांच्या मागं हे केलेली होती. ते आज आम्हाला राजकीय कोणचा आहे जशी हे नाही. आमचा भाऊही बंटी भाऊ खोपडे हे BJPचे नगरसेवक आहे, पण आज पक्षात जे असेल तसेल, आम्हाला पक्षाविरोधात काहीच नाही, पण त्या माणसाने जे माठपुरावा करून आमच्या त्या बाईकडनं लावून जो बंटी भाऊवर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो रद्द करावा. या निषेधाकरता या धुळे शहरातले नागरिक, त्यांचे मित्रपरिवार आज त्यांच्या मागं आम्ही पाठीशी उभा आहे आणि आम्ही
बंटी भाऊबद्दल काय बोलायचं, एकदम इज्जत करणारे माणसं आहेत, एकदम व्यवस्थित बोलता, बाईची इज्जत करता, सगळ्यांच्या घरातल्या समस्या बी सॉल्व करतात ते. त्यांच्याबद्दल बोललं तेवढं कमीच आहे. खूप चांगले आहे ते आमच्यासाठी. ते असे चुकतं करू शकत नाही. जी बाई आहे तिला समोर घ्या, बोलवा आणि तिला विचारा किती जणांनी तुझ्यावर अत्याचार केलेला आहे. चांगल्या चांगल्या पोरांना त्यांनी याच्यामध्ये घसरलेलं आहे, पोरांची लाईफ बदलणं लावली त्यांनी. यांचं राजकारण यांच्या ठिकाणी, पण आमच्या गरिबाच्या लेकरांनी काय केलेलं आहे? त्यांना का गुन्हेगार करताय, बनवताय?